समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील सेवागिरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विविध स्पर्धा परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यामध्ये MTS, मंथन, अभिरूप, NSS आदी परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा समावेश आहे. वडूजचे नगरसेवक आधार फाउंडेशनचे अध्यक्ष अभयकुमार देशमुख यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. अध्यक्षस्थानी परिसर शिक्षण संस्था सचिव सन्माननीय विकल्प शेठ शहा हे होते. यावेळी माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ नूतन राजवाणे, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ दीपा गांधी मॅडम आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात यावेळी एकूण 90 विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, मेडल आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी अभय देशमुख, विकल्प शहा यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय. देशमुख यांनी विद्यार्थ्यांना समाजातील लोकांना मदतीचा हात वाढवण्यासाठी प्रेरणादायक गोष्टी रूपातून मार्गदर्शन केले. सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक आणि मार्गदर्शक शिक्षकांचं अभिनंदन केलं. अवधूत खडके यांनी प्रास्ताविक केले तर सौ रुपाली खुसपे यांनी सूत्रसंचालन केले. माधुरी शिंदे मॅडम यांनी आभार मानले.
की आज बऱ्याच विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आलं. आज बऱ्याचशा एक्झाम आहेत, म्हणजे मला तर वाटलं की काही बऱ्याच शाळेमध्ये असतं की ठराविक सन्मान केले जातात, एक 5, 10, 15, परंतु 150 विद्यार्थ्यांमध्ये 90 विद्यार्थ्यांचा सन्मान केला जातोय. मला वाटतं खूप कमी शाळा असतील की अशा पद्धतीचं विद्यार्थी घडवण्याचं काम केलं जात आहे. NSS असेल, मंथन असेल, scholarship, Homi Bhabha, Aksharganga, I am the winner, MTS, Abhiroop. मित्रांनो, ह्या स्पर्धा घेण्यामागचं कारण काय? आपल्या आध्यात्मिक, आपल्या अकॅडमिक जो अभ्यासक्रम असतो त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काहीतरी वाचावं, अवांतर वाचन करावं. ह्या स्पर्धेच्या युगामध्ये खऱ्या अर्थानं जर तुम्हाला टिकायचं असेल, खऱ्या अर्थानं जर आपल्याला ह्या स्पर्धेला सामोरं जायचं असेल तर ह्या स्पर्धात्मक परीक्षेमध्ये आपण भाग घेणं गरजेचं आहे. आणि मला निश्चितच खूप अभिमान वाटतो की ह्या संस्थेच्या माध्यमातून आपल्याला ह्या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी आपल्याला सहकार्य केलं जातं, आपल्याला मदत केली जाते. आज
पहिल्यांदा जे सर्व विद्यार्थी या परीक्षेमध्ये प्रमाणपत्र घेतले, कोणी मेडल घेतले, त्यांच्याकरता एकदा जोरदार टाळी होत. मी मनापासून या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. त्याच समवेत आज या ठिकाणी त्यांना जे मार्गदर्शन करणारे माझे सहकारी शिक्षक आहेत, या सर्व शिक्षकांचं सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो.
आताच आपल्याला अभयजींचं मार्गदर्शन झालं. थोडंफार अभयजींच्या बद्दल बोलणं हे क्रमप्राप्त आहे. अभयजी हे आधार फाउंडेशन म्हणून आहे, त्याचे हे अध्यक्ष आहेत. वडूजमध्ये नगरपंचायतीमध्ये ते नगरसेवक आहेत. त्यांचा व्यासंग प्रामुख्याने म्हणलं तर गरजूंना मदत करणे. असे बरेच लोक आहेत, ते सांगत नाहीत किंवा ते ओळख दाखवत नाहीत, पण अभयजींच्या माध्यमातून बऱ्याच लोकांना मदत झाली आहे. एक दातृत्व नावाची जी कला आहे ती त्यांच्या अंगामध्ये लहानपणापासूनच आहे. अतिशय हालाकीच्या प्रसंगामध्ये हे जन्मलेलं.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.